नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत भारताचे रस्ते वाहतूक तसेच महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या संपत्तीबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. तर नितीन गडकरी यांनी नागपूर मतदारसंघातून भाजपकडून अर्ज दाखल केलेला आहे. त्या अर्जामध्ये ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर नितीन गडकरी यांचं पूर्ण नाव नितीन जयराम गडकरी असे आहे. त्यांची जन्मतारीख ही पंचवीस मे एकोणीसशे सत्तावन्न अशी असून त्यांच्या जोडीदाराचे नाव हे कांचन नितीन गडकरी असे आहे. त्यांचा मतदारसंघ हा नागपूर आहे व त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी असा आहे. त्यांचा पत्ता हा वर्धा रोड नागपूर असा असून त्यांचा व्यवसाय हा रेंटल इन्कम व सॅलरी असा आहे. त्यांच्यावरती आतापर्यंत तीन गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांचे शिक्षण हे एल एल बी झाले असून त्यांनी University College of Law Nagpur येथून एकोणीसशे ब्याऐंशी साली शिक्षण पूर्ण केलं. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. नितीन गडकरी यांनी दोन हजार बावीस तेवीसमध्ये तेरा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले व त्यांच्या पत्नीने चाळीस लाख बासष्ट हजार रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. ज्यावेळेस त्यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही बारा हजार तीनशे रुपये होती व त्यांच्या पत्नीकडे चौदा हजार रुपयाची रक्कम होती. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये एकोणपन्नास लाख सहा हजार रुपयाची रक्कम होती व त्यांच्या पत्नीकडे सोळा लाख तीन हजार सातशे रुपये अधिकची रक्कम होती. तसेच नितीन गडकरी यांच्याकडे तीन लाख पंचावन्न हजार रुपये अधिकचे शेअर्स आहे व त्यांच्या पत्नीकडे वीस लाख एकावन्न हजार रुपये अधिकचे शेअर्स आहे. नितीन गडकरी यांच्याकडे कोणतीही बचत नाही, परंतु त्यांच्या पत्नीकडे चौदा लाख त्रेचाळीस हजार रुपये अधिकची बचत आहे. तसेच त्यांच्याकडे आगाऊ रक्कम ही अठरा लाख सत्याऐंशी हजार आठशे रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे तेहतीस लाख चार हजार रुपये अधिकची आगाऊ रक्कम आहे. नितीन गडकरी यांच्याकडे वाहनांमध्ये Ambassador, Honda, Suzuki, Innova, Mahindra अशी वाहने आहेत. त्यांची किंमत ही पस्तीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये अधिकची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे एकतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये अधिकची ज्वेलरी आहे व त्यांच्या पत्नीकडे चोवीस लाख तेरा हजार रुपये अधिकची ज्वेलरी आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. नितीन गडकरी यांच्याकडे शेतजमीन ही एक कोटी एकोणऐंशी लाख रुपये अधिकच्या रकमेची आहे व त्यांच्या पत्नीकडे एक कोटी सत्तावन्न लाख एक्केचाळीस हजार रुपये अधिकच्या रकमेची आहे. तसेच त्यांच्याकडे बिगर शेतजमीन व व्यावसायिक इमारती नाही. त्याचबरोबर त्यांच्याकडे एकूण निवासी इमारती ह्या चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये रकमेच्या आहे व त्यांच्या पत्नीकडे सहा कोटी बेचाळीस लाख बेचाळीस हजार रुपये अधिकच्या रकमेच्या आहेत. तसेच नितीन गडकरी यांच्यावरती कर्ज आहे ते एक कोटी सहासष्ट लाख ब्याऐंशी हजार रुपये अधिकचे आहे व त्यांच्या पत्नीवरती अडतीस लाख आठ हजार रुपये अधिकचे कर्ज आहे. अशी एकूण मिळून नितीन गडकरी यांची संपत्ती ही सतरा कोटी एकवीस लाख चोपन्न हजार आठशे रुपये अधिकची आहे. तर भारताचे महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.